नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 181 कोटी रुपयांचा विमा भरपाई मिळणार, 166 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर पहा मित्रांनो, 23 एप्रिलपर्यंत 181 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 166 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. तर 14 कोटी 40 लाख रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. 23 एप्रिलपर्यंत 181 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 166 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. तर 14 कोटी 40 लाख रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे, कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना भरपाई मंजूर करण्याचे काम सुरू आहे. 23 एप्रिलपर्यंतच्या अहवालानुसार हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 181 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून 154 कोटी 36 लाख रुपये भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या एकूण 181 कोटी रुपये भरपाईपैकी 23 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 166 कोटी 64 लाख रुपये जमा झाले आहेत. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 26 कोटी 68 लाख रुपयापैकी 18 कोटी 35 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 154 कोटी 36 लाख रुपयापैकी 148 कोटी 28 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. उरलेले 14 कोटी 40 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्याने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मंजूर झालेली भरपाई देण्यास सुरुवात केली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर पीक विमा खात्यामध्ये जमा होईल. हिंगोली जिल्ह्यात काढणी पश्चात nuksan_bharpai आणि पीक कापणी प्रयोग यावर आधारित भरपाई काढण्याचे काम सुरू आहे. त्याची माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. या दोन्ही ट्रिगरमधून मिळणारी भरपाई राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा दुसरा विमा हप्ता कंपन्यांना दिल्यानंतर खात्यामध्ये जमा केली जाईल, असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, आता ही भरपाई लवकरच दुसऱ्या ट्रिगरमधून मिळालेली आहे, ती भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.